हाय भाऊ बोलणं कसं आलं अवतार बघा माझा. चार पाच दिवस झालं आजार आहे. सकाळ डोळा हात केलं समजत काय आहे काय. भावा बहिणींनो, मिशा वाढलं तरी दाढी वाढली, केस वाढलं, ते कसं आलं अवतार बहिणीनं कसा बसलाय का बोलायची आहे ना तुम्हाला. बाबा बहिणीनं स्वार्थ कोण नाही. आता का चाललं चालतं आता एवढं ताई, आता काय आता ती मस्त बहीणच आहे आमची. आमची काय एवढे त्यांना नाही का याला पैसा मागायची लायकी? असं कोण म्हणतं या तुमच्या लायकीनं त्याला पैसे मागायचे लय स्वार्थी आहे तुम्ही. आम्ही काय एवढं स्वार्थीपणा केला नाही तर बघा माझं नाव मोखात कुठं बी घ्यायचं या. मी कुठं असतो आता, मी असतो कुठं मोकल माझं का नाव घ्यायचं काय कारण नाही का? हां माझे बाबा बनून ना हे कुठली आहे पद्धत बोलायची? हा हो काय बोलायचं? पैसे घेतात त्याचं त्याला पैसे देत नाही ते आणि स्वार्थी आहे. बाबा बहिणींनो, त्याचं कर्तव्य आहे ते निभावते या. आणि आमचे बी काय कर्तव्य कर्तव्य आहे का नाही कर्तव्य ते माझे बी निभावते बाबा बहिणींनी. आता याचे पैसे मी काय द्यायचो नाही होतं घेतलेलं गाडीच्या हप्त्याला. आता भावा बहिणीनं गाडी त्यानं घेऊन दिली म्हणल्यावर नको त्याला पैसे मागायला हप्त्याला गाडीच्या हप्ता आल्यावर गाड्याचं. आता मी आजार आहे, माया माझा कसाही बसलाय, मी कुठं जाऊ कामाला? हा आता एवढं उचापती केल्या, गोळ्या खातोय, औषध पितोय, पण काय फरक पडा नाही मला. आणि अजून म्हणा तुम्ही हिला सोस हिला सो सोरते असं काय ना केला स्वार्थपणा आणि तसलं काय मला जमत पण नाही कोणावर काय करायला, स्वार्थपणा करायला कोणावर. बाबा बहिणींनो गस संपलाय. घसा ना कोण जाय नाही. किती अवघड झालंय.
बसलो गपचूप मी, काय नाही कोणाला बोलत. हे आमच्या बायला समजा आळूस आहे, आळूस. टमाटर आणलेले सम टमाटर नासवले. टमाटर नासवले त्यानं. चांगलं चोंगलं बसले खाऊन, चांगलं चोंगलं बसले खाऊन. बटाटे त्यातलं काय माळ्या वाचल ते सुकट बोंबेले बाबा समजा ते बसावलं. मी काय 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 खाल्लं नाही मी जेव्हापासून मी आजार आहे का नाही तेव्हा काय खाल्लं नाही मी, आजच आहे. हे कोणी बघितलं का का हात जायला नाही कसं समजा तब्येत माझी वाढून गेली. लागू त्याला कसं आणायला आहे कसं लाव की आण अगं आणायचं काढून मग. बाबा बाबा बोलून मला कमी येत आहे बरं का. पण मिस्त्री म्हणतो आले तो नीट हो समजा मग का आम्हाला चल बाबा उगा तुला काय जास्त कमी झालं का नाही मग माझ्याकडे येऊ नाही. त्याच्यामुळे ते भेटतो या मिस्त्री. हो खोकून दमलोय मी, हो खोकला येतोय खोकला. आणि आपले हिला काय तावा बाबा ह्याचा काय दुखतंय तवा आपलं झोपते पलंगवर हायच्या आरामात. मामा चाललं ते हाला कसा आला रे. माझे मला स्वतःलाच वाटते बघायचे, माझे मला बघायला. बाबा बनून आता कधी आणते गॅस काय माहिती भरून आणलं तवा खायचं. मी मला लागत नाही खायला बरं का, पण गोळा खायसाठी खातो मी, थोडंसं खातो, थोडीशा भाकरी घालवून खातो.
बाबा बनवून मला सपोर्ट करा. कोणसा सपोर्ट दे करा नाही, लाईक करा नाही, सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या अभिदादाला. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये मग. Bye bye.